दुसऱ्याच्या लग्नात नाचतंय खुळं, मुख्यमंत्र्याचा राज ठाकरेंना टोला. काय अवस्था आहे त्या राज आणि त्याच्या मनसेची. मनसे आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती, त्यानंतर महाराष्ट्रात मतदार नसलेली सेना झाली, आता तर उनसे झाली आहे, म्हणजे उमेदवार नसलेली सेना. लग्न दुसऱ्याचं आणि हे नाचून राहिले आहेत, म्हणजे रताळ्याला म्हणतात केळं आणि दुसऱ्याच्या लग्नात नाचतंय खुळं, अशी अवस्था राज ठाकरे यांची झाली आहे, असं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे बसवलेला मुख्यमंत्री असल्याची टीका मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी काल केला आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नांदेडच्या भोकरमधील सभेत त्यांच्या टीकेला उत्तर दिले. त्यावेळी त्यांनी अशोक चव्हाणांनी प्रचारासाठी मंच भाड्याने आणला, काल नेता भाड्याने आणला, नवी पॅटर्न तयार केलाय अशोक चव्हाणांनी समर्थन मिळण्यासाठी, असं म्हणत अशोक चव्हाण यांच्यावरही देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली आहे. महाराष्ट्राचे पाणी गुजरातला देण्याचा आरोप राज ठाकरे माझ्यावर करत आहेत, मात्र या संदर्भातील करार आघाडी सरकारच्या काळात अशोक चव्हाणांनी केली होती आणि मी ती रद्द केली असं सांगितलंय. अशोकराव, तुम्ही सत्तेत होता तेव्हा तुम्ही नांदेडला किती पैसे दिले ते सांगा. आम्ही 2226 कोटी थेट शेतकऱ्यांना दिले होते, तुम्ही कसं विचारता, असा सवालही यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी कालच्या नांदेडमधील सभेत देवेंद्र फडणवीस म्हणजे बसवलेला मुख्यमंत्री असल्याची टीका केली होती. यावेळी राज्यातील परिस्थिती गंभीर आहे, पाण्यावरून वाद सुरू आहेत, मात्र अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील पाणी गुजरातला पळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण या विरोधात बोलण्याची महाराष्ट्र सरकारची हिंमतच राहिलेली नाही, कारण बसवलेला मुख्यमंत्री काहीही करू शकत नाही, अशा शब्दामध्ये राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं आहे. राज्यातील पाणी गुजरातला नेलं जात आहे, मराठवाडा नाशिकचे पाणी गुजरातकडे वळवण्याचे काम सुरू आहे, पण देवेंद्र फडणवीस तोंडातून चकार शब्द सुद्धा काढत नाही, अशी टीका राज ठाकरे यांनी केली आहे.